इंजिनिअरिंग करताय ना, मग IT कंपनीच्या जॉबची चिंता कशाला? संगमनेर आणि नाशिकमध्ये प्रसिद्ध असलेले अमोल सरांचे टेक्नो ऑर्बिट इन्स्टिट्यूट आहे ना. अमोल सरांच्या शिस्तीमुळं आणि टेक्निकल संस्कारांमुळं प्रोग्रामिंग डोक्यात नाही तर हृदयात उतरतं. पालकांनो, IT industry expert शिक्षक, उत्तम स्टडी मटेरियल, खास कंपनी ओरिएंटेड सिलेबस यामुळे गेली 5 वर्षात टेक्नो ऑर्बिटचे हजारो इंजिनियर्स लाखोंची पॅकेज घेत आहेत. मग वाट कसली बघताय? आता तुमची प्लेसमेंट होणारच. नवीन सुरू होणाऱ्या ऑफलाईन आणि ऑनलाईन बॅचसाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. टेक्नो ऑर्बिट, अमृतवाहिनी कॉलेजसमोर, घुलेवाडी, संगमनेर. संपर्क 9545535857. पारनेर तालुक्यातील राळेगण सिद्धी या ठिकाणी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी साखर आणि चणाडाळ वाटपाच्या निमित्तानं भेट दिली. यावेळी त्यांनी ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांना देखील साखर आणि चणाडाळची किट दिली आहे. या भेटीदरम्यान माजी खासदार स्वर्गीय डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील आणि अण्णा हजारे यांच्या आठवणींना उजाळा देखील दिला गेला, तर विविध विषयांवर संवाद झालाय. दरम्यान डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी येत्या 22 जानेवारीला अयोध्येमध्ये संपन्न होणाऱ्या श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या अनुषंगानं ही साखर वाटप जिल्ह्यात सुरू असून या साखरेपासून बनवलेला नैवेद्य प्रभू श्रीरामांना दाखवावा आणि भक्तिमय वातावरणात हा सोहळा साजरा करावा असं सांगितलंय. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. 32 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं CNC machine. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी 3D robotic कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. 8888472725 आणि 8275929994.